BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
ईद-ए-मिलाद जल्लोषात साजरी. मुस्लिम बांधवांनी शहरातून काढला जुलूस. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव म्हणजेच ईद-ए-मिलाद BULDHANA शहरात जुलूस काढून जल्लोषात साजरा करण्यात आला. ईद-ए-मिलाद निमित्त शहरातील मुस्लिम बहुल भागात मुस्लिम बांधवांनी आपापल्या परिसरासह घरे व दुकानांवर सजावट करण्यात आली होती. शहरातील इंदिरानगर येथून काढण्यात आलेला जुलूस संगम चौक, जयस्तंभ चौक, जामा मस्जिदपासून परत सराफ लाईन येथून ईदगाह मैदानापर्यंत कशिदा गायन करत काढण्यात आला. या मिरवणुकीमध्ये जामा मस्जिदचे इमाम मंजूर अकबरी, हाफिज वाजिद, हाफिज सलामन, मदिना मस्जिद इमाम मोहम्मद अरीफ, युसुफ खान, समीर खान, पत्रकार रेहमत अली, शाकीर राजा, वाजिद साहब यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव सहभागी झाले होते.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, चिखली road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, जांभरुण road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.